अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आझाद हिंद संघटनेने जिल्ह्यातील पीडित नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी लोकशाही मार्गाने आंदोलनाकरिता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नियमानुसार जागा द्यावी, जिजामाता प्रेक्षागार समोरील जागेत आंदोलनकर्त्यांना धमक्यांचे सत्र सुरू आहे, महिला आंदोलकांची कुचंबना होत आहे, आंदोलनकर्त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर स्वरूप घेत आहे, जिल्ह्यातील गहाळ झालेल्या मुलींचा शोध घ्यावा, यासह जिल्ह्यातील अवैध धंदे, वाहतूक, रेती तस्करी बंद करावी, यासह जिल्ह्यातील नागरी समस्यांसाठी बावीस मार्चपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. आज उपोषणाचा तिसरा दिवस असून अद्याप उपोषणाची दखल घेतली नसल्याचे उपोषणकर्त्या आझाद हिंद महिला संघटनेच्या जिल्हा उपाध्यक्ष पंचफुलाबाई गवई यांनी सांगितले आहे. तर अठ्ठेचाळीस तासात मागण्यांची पूर्तता न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा आझाद हिंदचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील यांनी दिला आहे.
काय नाम मागण्या आपल्या?
आमच्या मागण्या असे आहे की दोन हजार सतरा दोन हजार अठरा तेव्हापासून आमचं अतिक्रम काढले आलं आहे उत्तरवाडमध्ये. तेव्हापासून आम्ही मी इकडं यशवंतनगरमध्ये राहायला आलो, राहुलच्या पाठीमागे यावल रोड. मग तिथे अशी आमची परिस्थिती की तुम्हाला आम्ही घरकुल देऊ, तुमचे घरं आम्ही तयार करून देऊ. तर आता आम्हाला सात वर्षे झाले तिथं आणि एम ई सीची भीत पडलेली आहे. तर आम्ही बोलले तुमची ते भिंत पडली तिथं तुम्ही तुमची भिंत घ्या. ते ऐकत नाही आहे. तर त्यांना आमचा रोड बंद करायला लावला. तर मग आता रोड बंद केल्यावर आम्ही कुठ कुठून वापरणार आहे? म्हणून आमच्या एम ई सी बोर्डला हे सांगायचं आहे की आम्हाला पक्का सिमेंटा काँक्रीट रोड करून द्या, नंतर तुमची भिंत उचला. ते ऐकायला तयार नाही आहे. त्यासाठी आम्ही आज भुसावळहून आलो आहे आणि आम्हाला कलेक्टर ऑफिसमध्ये आम्हाला निवेदन द्यायचं आहे की आमचा रोड आम्हाला काढून द्या, नंतर तुमची भिंत उचला. एवढी आमची त्यांच्यावर मेहरबानी आहे. आणि शासनाला सांगायचं आहे की आता आम्हाला सात वर्ष झाले, अजूनपर्यंत आमचं घरकुल आले ते तुमचं एक वर्षात देऊ, दोन वर्षात देऊ. आता आम्हाला सात वर्ष पूर्ण झाले. आमची एवढी कंडिशन खराब आहे. आमच्याकडे गारा होतो, आमच्याकडे डोंगर आहे पाठीमागे, मोठे मोठे साप जनावरं निघतात, आमचे लहान लहान लेकरं आहे, शाळेत जायला त्यांची परिस्थिती खराब आहे, रोड नाही आम्हाला बरोबर, तरी आम्ही सात वर्ष तिथं राहत आहे. मग शासन का झोपलेली आहे का? ते कधी आम्हाला घर बनवून देणार आहे? म्हणून आमची मागणी आम्हाला घर आणि आम्हाला रस्ता करून द्या, बस आमची हे मेहरबानी. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
निमित्त रद्दे रस्ते जे आहे खोदून ठेवण्यात आले, नेमका काय त्रास होतो आपल्याला?
गेल्या तीन चार महिन्यापासून रस्ता हा खेडेगावातील खेडेगावातील भगवाननगर, यादवनगर आणि इंदिरानगर येथील ख रस्ते जे आहेत त्यांनी खोदून पी डब्ल्यू डी मार्फत खोदून ठेवलेले आहेत आणि त्यामुळे गा नागरिकांना खूप स त्रास होतो आहे. त्या त्रासामागे लहान लहान मुलं जे ते रस्त्यावरती प पडल्यानंतर त्यांना दवाखान्या दवाखान्यामध्ये भरती करावं लागतं आहे आणि जे ना गटारीचे झापे आहेत ते त्यांनी रस्ते कोरून गाडी चढण्यासाठी आम्हाला खूप मोठा प्रॉब्लेम होतो आहे. वारंवार नगरपालिकेत दोन तीन निवेदन देऊ देऊ दिल्यानंतर पण आमचे कामं होत नाही. आज अक्षरशः शेवटी आम्ही कलेक्टर कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि निवेदन देऊन त्याची पूर्तता होते नाही होत याची आम्हाला शाश्वत नाही आहे. जर आमची जर मागणी पूर्ण नाही झाली येत्या दहा दिवसामध्ये तर आम्ही सर्व ग्रामस्थ वार्डातील लोक रस्ता रोको करतील आणि कलेक्टर ऑफिसला ठिय्या आंदोलन करतील व सर्व बिडार घेऊन घरातील सर्व बिडार घेऊन इथे येऊन ठिय्या आंदोलन करतील असे आम्ही हे देतो.
आपलं नाव?
अनिल पवार.